नमस्कार. आज आपण एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी भारताला केवळ एक संविधान नाही, तर विचार करण्याची एक नवी पद्धत दिली. एक असे द्रष्ट नेते ज्यांच्या विचारांनी अक्षरशः एका संपूर्ण राष्ट्राला नवी दिशा दिली. शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे फक्त तीन शब्द नाहीत. हे तर डॉक्टर आंबेडकरांच्या संपूर्ण आयुष्याचं आणि कार्याचं सार आहे, त्यांचं केंद्रीय तत्वज्ञान. चला तर मग या विचारांच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की हे विचार आले कुठून. ही फक्त एका व्यक्तीची जीवनकथा नाहीये, हा त्या संघर्षाचा एक मोठा प्रवास आहे ज्यांनी कोट्यावधी मुख्या लोकांना आवाज दिला आणि खऱ्या अर्थाने भारताच्या आत्म्याला जागं केलं. तर या प्रवासाची सुरुवात कुठून झाली? ती झाली संघर्षातून. पाहूया जन्मापासूनच बाबासाहेबांच्या वाटेत कोणते प्रचंड सामाजिक अडथळे उभे होते. गोष्ट सुरू होते 14 एप्रिल 1891 पासून, मध्य प्रदेशातल्या महू गावातून. इथेच बाबासाहेबांचा जन्म झाला. पण त्यांचं बालपण ते खेळण्या बागडण्यापेक्षा जास्त अस्पृश्यतेच्या दाहक वास्तवाने भरलेलं होतं. एका अशा समाजात ते मोठे होत होते जिथे तुमची किंमत आणि तुमच्या संधी या फक्त आणि फक्त तुमच्या जातीवरून ठरायच्या. आणि याच अनुभवांनी त्यांच्या मनात आयुष्यभराच्या संघर्षाचं बीज पेरलं.
हे काही आपण ऐकतो किंवा वाचतो तसं नाहीये. हे एक क्रूर वास्तव होतं. जरा विचार करून बघा, एक लहान मुलगा ज्याला शिकण्याची प्रचंड आवड आहे, त्याला वर्गात सगळ्यांपासून वेगळं कोपऱ्यात बसावं लागते. तहान लागल्यावर शाळेच्या सार्वजनिक पाण्याच्या भांड्याला साधा हात लावायची सुद्धा परवानगी नाही. केवढा मोठा अपमान असेल हा. हा अनुभव त्या लहानग्या भीमच्या मनावर किती खोलवर कोरला गेला असेल, नाही का?
मग अशा परिस्थितीतून, या सगळ्या अपमानातून त्यांनी मार्ग कसा काढला? त्यांनी निवडलं एक असं शस्त्र जे कुणीही त्यांच्यापासून हिसकावून घेऊ शकत नव्हतं, आणि ते शस्त्र होतं शिक्षण. आता इथला विरोधाभास बघा किती जबरदस्त आहे. ज्या समाजाने त्यांना गावच्या शाळेत एका कोपऱ्यात बसवलं, त्याच समाजाला त्यांनी काय उत्तर दिलं? तर थेट कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डबल डॉक्टरेट मिळवून. हा प्रवास म्हणजे बहिष्कारापासून ते थेट जागतिक उत्कृष्टतेपर्यंतचा, खरंच अवाक करणार आहे. त्यांचं हे वाक्य तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं किंवा पदव्या मिळवणं नव्हतं. ती एक शक्ती होती, मुक्तीची किल्ली होती. या एका वाक्यातून त्यांनी ठणकावून सांगितलं की ज्ञानावर कुणा एका जातीची मक्तेदारी असू शकत नाही.
बरं, शिक्षण तर झालं, पण आता ह्या ज्ञानाचा वापर त्यांनी कसा केला? आता आपण त्यांच्या प्रवासाच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया, जिथे त्यांचा वैयक्तिक संघर्ष एका मोठ्या सामाजिक सुधारणेच्या लढ्यात बदलला आणि पुढे जाऊन भारताच्या पायाभूत दस्तऐवजाच्या म्हणजेच संविधानाच्या निर्मितीचं कारण ठरला. त्यांनी उचललेली पावलं ही फक्त आंदोलनं नव्हती, त्यामागे एक मोठा विचार होता. जसं की महाडचा सत्याग्रह. तो फक्त पाण्यासाठीचा लढा नव्हता, तो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवण्यासाठी होता. त्यानंतर मनुस्मृती दहन, ते तर विषमतेला प्रोत्साहन देणाऱ्या विचारांना दिलेलं एक थेट आव्हान होतं. आणि शेवटी 1956मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार. हे फक्त धर्म बदलणं नव्हतं, तर ज्या व्यवस्थेने हजारो वर्ष अन्याय केला त्या व्यवस्थेला मुळापासून नाकारून समानतेचा मार्ग स्वीकारणं होतं. आणि मग येतो तो क्षण, त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी. आता ते फक्त एका समाजाचे नेते नव्हते, तर संपूर्ण देशाचं भविष्य लिहिण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि ते बनले एका नव्या आधुनिक भारताचे मुख्य शिल्पकार. आज आपण जे काही हक्क अगदी सहजपणे उपभोगतो, म्हणजे समानतेचा हक्क, आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य, आपला धर्म निवडण्याचं स्वातंत्र्य, या सगळ्याची पायाभरणी बाबासाहेबांनी आपल्या संविधानात केली. दलित, उपेक्षित गट आणि विशेषतः महिलांसाठी संरक्षणाची तरतूद करून त्यांनी कायद्याच्या माध्यमातून करोडो लोकांना त्यांचे हक्क मिळवून दिले.
तर संविधान लिहिलं गेलं, देश स्वतंत्र झाला, म्हणजे बाबासाहेबांचं काम पूर्ण झालं का? नाही. खरं तर त्यांचा वारसा हा इतिहासाचं एक पान नाहीये, तर ते एक असं ध्येय आहे जे आजही सुरू आहे, एक अपूर्ण वारसा.
त्यांच्या कामाचं वर्णन करायचं झालं तर सेतू बांधणारे किंवा ब्रिज बिल्डर हे अगदी योग्य ठरेल. विचार करा, एका बाजूला हजारो वर्षांपासून विषमतेनं विभागलेला समाज आणि या दोन टोकांमधली दरी कमी करण्यासाठी बाबासाहेबांनी कायदा आणि शिक्षणाचा वापर करून एक मजबूत पूल बांधला, जेणेकरून सगळा देश मिळून पुढे जाऊ शकेल. त्यांची लोकशाहीची कल्पना किती व्यापक होती हे त्यांच्या या वाक्यातून स्पष्ट दिसतं. ते म्हणायचे, फक्त मतदानाचा हक्क मिळणं म्हणजे लोकशाही नाही. खरी लोकशाही तेव्हाच येईल जेव्हा समाजात आणि प्रत्येकाच्या आर्थिक जीवनात समानता आणि न्याय असेल. तोपर्यंत राजकीय लोकशाही अपूर्णच राहील.
आणि या आदर्श समाजाचा पाया काय असेल, तर ते होते त्यांचे तीन स्तंभ: स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. हे फक्त तीन शब्द नाहीत, तर एका आदर्श राष्ट्राची गुरुकिल्ली आहे असं ते ठामपणे मानायचे.
आणि शेवटी हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो की बाबासाहेबांचं हे ध्येय आज पूर्ण झालं आहे का? खरंय, आजही जेव्हा कोणी उपेक्षित व्यक्ती आपल्या हक्कासाठी आवाज उचलते किंवा एखादी स्त्री समानतेसाठी लढते, तेव्हा बाबासाहेबांचे विचार जिवंत आहेत हेच दिसतं. पण त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला अजून किती मोठा पल्ला गाठायचा आहे, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
और ऐसे वीडियो के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें।